परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य सुधाकर भाऊ वाडी भस्मे यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपली <clears throat> आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष वैद्यसाहेब, ज्येष्ठ सेवक ठाकरे काकाजी, महिनभाऊ आणि उपस्थित असलेले सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, एक तुम्हाला खूप जुना अनुभव आहे, अनुभव सांगतो. त्यावेळेस माझं वय फक्त लग्न व्हायचं होतं, 18-19 वर्षाचं होतं. आपले संतोषराव वानखडे जे आहे त्यांना मी आबाजी म्हणत होतो आणि माझं राहणं त्यांचं असं आमने सामनेच होतं. तिथं माझी मावशी राहत होती, ते तिला मुलगी मानत होते, त्या नात्यानं मी त्यांचा नातू लागत होतो. आता पहा, त्यावेळेची घटना आहे. आता ते रोज सकाळी उठायचे, बोरिंग हलवायचे, आंघोळ करायची. आता एक दिवस कसा मला जाग आली, 4 वाजता उठले, त्याने आंघोळ वगैरे केली. म्हणलं आबाजी तुम्ही कोणत्या देवाचा 1.25 महिना केला? नाही ना, तू म्हणते मी एक अगरबत्ती घेतली. आता त्या पिरियडमध्ये मी मार्गातच नव्हतो, मला काही या मार्गाची कल्पना होतीच नाही. त्यांच्यासोबत मी आरा मशीनवर जात होतो, किरपाण्याच्या आरा मशीनवर प्रेमनगरला. त्या पिरियडमध्ये 10 रुपये रोजी होती आणि ते कटर होते, ते लाकूड कापायचे आणि मी इकडून मागून ओढायचो. आता त्या पिरियडमध्ये मला ते पुष्कळ सारे त्या त्या जादूविषयी मला अनुभव सांगत होते, कारण का आमच्या आजा नात्याचाच रिश्ता होता. मी त्यांच्यासोबत त्यांच्या गावालासुद्धा गेलो. झाडी आष्टी साऊर म्हणून गाव आहे त्यांचं गाव, तिथं शेती होती, त्याचा मक्का घ्यायला जात होतो. आता त्यावेळेसचा अनुभव सांगतो. देवरावजी कोकाटे त्यांचे मामा होते, म्हणजे सख्खे मामा नाही होते पण नात्यांना ते भासा भासा म्हणत होते, ते मामा म्हणत होते. आता देवरावजीनं बाबाला जेवण करायला आमंत्रण दिलं, तर बाबाने आमंत्रण स्वीकारलं, ठीक आहे म्हणे. बाबा म्हणे मला पुरणाच्या पोळीचा जेवण पाहिजे म्हणे, तर ठीक आहे बाबा म्हणे. आता देवरावजीच्या पत्नीला पुरणाची पोळी बनवता येत नव्हती. आता ते पुरणाची पोळी बनवता येत होती संतोषराव वानखडेच्या पत्नीला. आता देवरावजी गेले यांच्याकडे, संतोषरावजीकडे. भासाजी भासाजी म्हणते, मी बाबाला जेवण करायला सांगितलं आणि बाबा येणार आहे म्हणते, पण माझ्या घरवालीले पुरणाची पोळी बनवता नाही येत, तर म्हणते तुम्ही आपल्या बाईले म्हणते पुरणाची पोळी बनवायला पाठवा म्हणते.
ठीक आहे ना म्हणते मामा, म्हणते मी पाठवतो म्हणते, आणि तुम्ही बी जेवण करायला या म्हणते. ठीक आहे म्हणते. आता त्यांच्या पत्नी गेली, पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक झाला, सर्व झालं, बाबा आले. आता संतोषराव वानखडे थाली घेऊन असे उभे राहिले का बाबा येतील बा, मी थाली धरून त्यांना पाणी देईन पायदाले. पण बाबानं त्याच्या हातचं पाणी नाही घेतलं, बाबानं त्याच्या हातचं पाणी नाही घेतलं पायदाले. तर नातू म्हणे मी बाबावर म्हणे त्याच वेळेस म्हणे मी आपली जादू चालवणार होतो म्हणे, पण उद्या चालून का म्हणलं असतं म्हणे लोकांना का बा देवरावजीनं घरी जेवण करायला बाबाले बोलावलं आणि बाबाची तब्येत खराब झाली, उद्या म्हणे मामा माया बदनाम झाला असता, म्हणून म्हणे मी तिथं नाही चालवली म्हणे, पण मी जादू बाबावर चालवीन म्हणे. आता एवढं काही मला सांगत नव्हतं त्या पिरियडमध्ये. आता मी म्हणजे अनेक म्हणजे मला काही या मार्गाविषयी काहीच माहीत नव्हतं, पण आपण माझं लग्नच व्हायचं होतं त्या पिरियड, आपण काय तेवढं ध्यानात ठेवतो, पण बाबावर मी जादू चालवीन म्हणे. तर म्हणलं बाबाजी म्हणलं बाबा बाबा म्हणता म्हणलं तुम्ही कोणते बाबा होय, मी तुला दाखवीन म्हणे एक दिवस. पण जेव्हा ते मार्गात आले आणि जेव्हा बाबाचा दौरा तिथं बाजीरावजी माटेच्या इथं होत होता तेव्हा मला त्यांनी बाबाला दाखवलं. त्याच पिरियडमध्ये मी बाबाचं दर्शन घेतलं आणि बाबाला पाहिलं. त्यावेळेस मी मार्गात नव्हतो, पण बाबाचं दर्शन त्या पिरियडमध्ये घेतलं का हेच महान त्यागी बाबा जुमदेवजी होय म्हणून. पहा असो त्या पिरियडमध्ये माझं <clears throat> म्हणजे बाबाशी तेवढं म्हणजे बोलणं तर झालं नाही, पण बाबाला मी पाहिलं. त्याला असो असं वाटते का आज बी बाबा असते तर आपल्याला किती सारं चांगलं margdarshan भेटलं असतं. पण एवढे जादूवाले असूनसुद्धा या मार्गामध्ये आले आणि संतोषरावजी वानखडे सारखे जादूगर, त्यांच्यापाशी कितीतरी जादू होत्या, मला ते खूप काही सांगत होते. मी चालत्या बाईले गोमाशी बनू शकतो म्हणे, एवढी त्यांच्यापाशी परफेक्ट जादू होती. असो असे जादूगर या मार्गात आले म्हणून जेवढी बी आपल्यावर दुःखदारी आली, संकट आले, बाबांनी सर्व दूर केले. पण आपण मानव आहो, एक बेमान आहो, आपण चुकतो, आपल्या कर्मानं चुकतो आणि त्या भगवंताला दोष देतो. अरे भगवंत काही नाही करत, कर्म आपले असते, कर्म आपले असते. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा, त्या भगवंताला दोष नका देऊ, तत्वशब्द नियमानं चाला. एवढीच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. माझ्या काही बोलण्या चालण्यात काही चूक भूल झाली असेल भगवंता, याची मी क्षमा मागतो. आजच्या उपस्थित असलेले अध्यक्ष, सेवक, सेविकांना, बालगोपालांना क्षमा मागतो आणि एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.